दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव शहरात भीषण अपघात घडलाय. नांदगाव शहरातील गंगाधरीजवळ एस टी बस आणि अल्टो कारमध्ये भीषण अपघात झालाय. धक्कादायक म्हणजे या अपघातात दोन महिलांसह एका पुरुषाचा मृत्यू झालाय, तर एक दोन वर्षीय बालक गंभीर जखमी आहे. चाळीसगावकडून मनमाडच्या दिशेने येत असताना बस आणि अल्टो कारमध्ये हा भीषण अपघात झाला. या अपघातामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या अपघातातील जखमींना उपचारासाठी Nashik येथे दाखल करण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलंय. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन वर्षीय चिमुकला गंभीर जखमी आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.